डवरगाव येथील प्रहार कार्यकर्त्यांचे अर्धदफन आंदोलन. गुरुकुंज मोझरीमध्ये बच्चू कडू यांचं पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. डवरगाव येथे प्रहार कार्यकर्त्यांचे अर्धदफन आंदोलन. प्रहार कार्यकर्त्यांनी स्वतःला घेतलं जमिनीत अर्ध गाडून. मागण्यासंदर्भात फलक हातात घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी. बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन पेटलं. डवरगाव येथील प्रहार कार्यकर्त्यांचे अर्धदफन आंदोलन सुरू आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल न घेतल्याचा आरोप.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकारकडे एकच मागणी आहे की स सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, परंतु या निष्क्रिय सरकारने, या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे. त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी हे उपोषणाला बसले आहे, त्यांची तब्येत खालावत आहे, परंतु या सरकारला, या मगरमच्छ सरकारला जाग येत नाही. म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी, प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी, एक शेतकरी, शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदफन आंदोलन येथे करेल. आज आम्ही इथे अर्धदफन आंदोलन केलेलं आहे. उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत, तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान.